तू रामाचा भक्त आहे का रे? हो श्रीराम, रामाचा भक्त तू. हा आहे तू का?
तर आता आपण आलो एअरपोर्टच्या बाहेर. आपल्याला गेट नंबर वनमधून जायचं आहे, कारण आपण इंडिगोने जाणार आहे त्याच्यामुळे. तर आता आपण उतरलोय लखनौ एअरपोर्टला. एअरपोर्टला उतरल्यानंतर लगेच आपल्याला घ्यायला बस आली इथे, कारण त्यांनी ज्यावेळी आपल्याला इथं खाली सोडतात त्यावेळी बस येते घ्यायला. एक्झिट गेटला सोडतील आपल्याला नेऊन. एक बस पूर्ण झाली त्याच्यामुळे ती अगोदर गेली, नंतर ही दुसरी बस आली. सकाळचे साडेसहा वाजले. ॲक्च्युली सिक्स फोर्टी फायचा सहा वीसला झाले, वीस पंचवीस मिनिटं अगोदर लँडिंग झाली. हा.
बघा इकडे आले तरी शेळ्या बांधायला होत्या.
शेळ्या बांधायला काय करतो? शेळ्या बिळ्या बांधल्या जरा, मी आला येतो फिरून जरा. हो, अशी बांधावं लागते.
चला एक्झिट गेटला सोडले आपल्याला त्यांनी आता.
चालेल चालेल.
आता उतरलो आपण लखनौ, लखनौवरून जातो आता अयोध्या. आता आपण आलोय लखनौ एअरपोर्टच्या बाहेर. इथून पाहूया आता काय भेटतं अयोध्येला जाण्यासाठी. एक दीड तासाचा टाइम नाही, दोन अडीच तास लागतील आता जायला आपल्याला इथून अयोध्या. सो कॅब वगैरे पाहू आता काय भेटते. तर आता आपण लखनौ एअरपोर्टवरून आलमबाग बस स्टँडला आलोय. इथून आपल्याला अयोध्येसाठी बस भेटेल. खूप जास्त डिस्टन्स आहे पण अयोध्या टू लखनौ. दुसरा काय ऑप्शन नाही का, नाहीतर आपल्याला तिकडून जावं लागलं असतं. अयोध्या एअरपोर्टला एकच फ्लाईट ऑपरेट होते डायरेक्टवाली, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट लखनौ आलो. तर मित्रांनो इथं अकरा वाजता आलो आम्ही लखनौवरून. लखनौ टू अयोध्या बसने आलो आणि इथे येऊन आंघोळ वगैरे केली, कपडे चेंज केली. बाहेर एवढी तुफान गर्दी आहे ना, सांगू नाही शकत.
रस्ता बारीक पडतो, गर्दी भरपूर आहे.
मॅनेजमेंट इश्यू वगैरे असू शकतो. मग नाना कसा झाला प्रवास?
हा बोला. लय भारी झाला, लय भारी प्रवास झाला.
हा भंडारा वगैरे लावलं?
हा, भंडारा बिंडारा लावून झालं.
होय.
आता जरा दर्शन घेतो देवाचं, राम मंदिरात जाऊन दर्शन घेतो.
हा लय दिवसांची इच्छा होती का?
अहो लय दिवस इच्छा होती, इथं कोण आले आज आपण आमचं कोण नाही आलं.
एक गोष्ट अशी आहे की इथं मोबाईल वगैरे आतमध्ये अजिबात अलाउड नाही. राम मंदिरात मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत, जवळपासच्या एरियात पण नाही घेऊन जाऊ शकत. हे बघा गर्दी कशी आहे, पूर्ण पूर्ण गर्दीच आहे.
मंडे वर्किंग डे तरी पण किती गर्दी आहे.
ऊसाचा रस पिवा, ऊसाचा रस पिया जावा गार गार.
तर आता हा मेन चौक आहे राम मंदिराच्या बाहेरचा. किती पब्लिक आहे, पब्लिक बघून मी तर हँग झालोय. मोबाईल पण चोरून नेतील. इथून एंट्री मारली आपण आता आतमध्ये. अजून भरपूर काम बाकी आहे. आत्ता कुठं काम चालू झालंय. इकडं जास्तीत जास्त धुळच आहे. वाघोलीपेक्षा डेंजर वाघोली केसनांसारखी अवस्था झाली. भरपूर काम बाकी आहे अजून.
ही लॉकर लॉकरची व्यवस्था केलेली आहे इथं, ठेवू शकता चप्पल, मोबाईल वगैरे.
काम अजून बरंच शिल्लक राहिले या होईल वर्ष सामान्य.
हा ना, भरपूर भर भरपूर काम बाकी आहे अजून.
भरपूर काम बाकी राहिले या, पण होईल वर्ष दोन वर्ष तरी लागतील अजून काम. आमचा आजार पण ते गेलं तर मी आलो बकरी सोडून, म्हणलं जाव भेट घ्यावा देवाची. बरं का, देवाची भेट घ्यावं म्हणलं. आतापर्यंत नाही वाटलं कोणाला, पण मला वाटलं जावं. पाहिजे सुरुवात म्हणे हाताने तशी तोंडामोर टाक नाही का ते जातो मग तुम्ही.
मग नाना
काय नाही, देवापाशी दर्शन लय भारी झालं, दर्शन लय भारी झालं.
कसं काय झालं दर्शन? हा,
तर मोबाईल बोल आतमध्ये नेऊन बरं का, मोबाईल वर नेऊन देत नाही आतमध्ये. तर दर्शन लय भारी झालं.
कशी होती मूर्ती?
मूर्ती काय दिला बाबा, लय मूर्ती भारी आहे, लय मूर्ती भारी आहे.
हा का, अजून काम झालं नाही ना पूर्ण?
नाही ना, काम भरपूर राहिले तसं जाऊन काम. त्या कामाला अजून दोन तीन वर्ष जातील म्हणते. हे का बारीक वाटत मैदान आहे का, लय मोठं मैदान.
बघायला आलं पाहिजे का सगळ्यांनी?
अहो, लय बघण्यासारखंच आहे बरं का, बघण्यासारखंच आहे आणि बघाय आलं पण पाहिजे. तर मीच बकरी सोडून आलो नाही बघाय, तर मला त्याची लय मोठी आवड होती.
तुम्हाला तुमच्या आई वडिलांना नाही भेटलं असतं तर?
नाही ना भेटत आता, ती अडाणी आम्ही अडाणी असं झाले. आपलं शिक्षण पण महत्वाचं आहे, शिक्षण पण द्यावं, त्यामुळे अशा गोष्टी पण घडतात खरं का. आता एवढा मोठा म्हणजे भगवंत कुठला गावतो आपल्याला, लय लांब, लय गर्दी, फुल गर्दी.
गर्दी गर्दी लय. हा,
इच्छा पूर्ण झाली खरं का, रामाला याची इच्छा पूर्ण झाली आमची. बरेच दिवस म्हणायचो जाव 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 जाव, तरी इच्छा पूर्ण झाली.
हे बघ हनुमानगडीला जायला किती गर्दी आहे. सगळ्या लँग्वेज मध्ये लिहिलंय बघा.
किंवा हनुमानगडी किती गर्दी आहे पहा आता. एवढी गर्दी असल्यामुळे आपण आता बाहेर स्क्रीनवरच दर्शन घेतोय, आतमध्ये काय जाणार नाही. गर्दी बघूनच
भरपूर गर्दी आहे ना.
आपलं निम्म काम संपलेलं आहे.
तिकडे घ्या.
तर आता हनुमानगडीमध्ये जाऊन दर्शन घेतलं आपण बाहेरूनच. दर्शन घेऊन आता आपण आलोय शरयू नदीकडे. तुम्ही न्यूज मध्ये फोटो मध्ये हा विना पाहिला असेल, किती मोठा विना आहे. इथं संत तुलसीदास घाट, रामकथा पार्क, राणी ओ मेमोरियल पार्क, हेलिपॅड सगळं आहे. चला चला एक एक फोटो काढू चला.
या या.
ह्याच्यावरती उभे राहा.
अरे
नदी काय केले, नदी नाही, त्यांनी काय केलंय ते त्या बाजूने पाणी मोटर लावून ओढलंय, कळलं का?
हा, इथं तीर्थ बनवलं.
आणि इथं तीर्थ बनवलंय. हे पाहू शकता कसं बनवलं यांनी नया घाट, राम की पेढी नया घाट.
ना.
लेझ लेझर शो पण होतो वाटतं.
नाही हाय हाय पण
हा हा ते त्यांनी तेच केलंय, मोटरने मोटरने ओढले पाणी.
जय श्रीराम,
अयोध्येतील
जय श्रीराम,
पवित्र अशी शरयू नदी,
जय श्रीराम,
जिला लोक अपवित्र करायला लागलेत बघा.
खराब आहे. जय श्रीराम, राम श्रीराम. रामाचा भक्त आहे.
ना ना त्याचं लक्ष कुठे आहे?
हा हा श्रीराम श्रीराम त्याने बघितले, भक्त आहे रामाचा ना, रामाचा भक्त आहे श्रीराम.
पिशवी तुझ्या लक्ष आहे त्याचं.
बरोबर सांगतो श्रीराम श्रीराम रामाचा भक्त आहे. श्रीराम श्रीराम श्रीरामाचा भक्त आहे. बघ श्रीरामाचा भक्त आहे. मार ना वर जाऊ दे.
बाप
हा
डेंजरस. ते पहा त्या साईडला डॅम टाईप केले त्यांनी, म्हणून पाणी प्रेशर निवडलं जातं खाली. पाणी इकडे.
वरून डॅमच तयार केलं या डॅमातून पाणी खाली चाललंय बरं का?
हा
वरून डॅमच तयार केलं, बरं पब्लिक किती? देवाला तरी माणूस का थोडं बनतंय का? आणि बनल्याशिवाय दुनिया आली का इथे? हा नाही नाही, देवाला सुद्धा दुनिया लय बनती या. श्रीरामाचा भक्त वरून फिरतो या. शिव श्रीरामाचा भक्त वरून फिरतो या. माझं पण माझ्या आईनं नाव ठेवलं रामा, राम आणि लक्ष्मण. पाहायला माझ्या आठवला असेल नाव ठेवावं. लक्ष्मण घरी राहिला, लक्ष्मण घरी राहिला,
हा हा का?
मग काय येईल म्हणला कधीतरी. आता राहिलाय बकऱ्यामुळे जरा मेंढर वळायसाठी राहिला. राम आला, लक्ष्मण राहिला. हो मला पण वाटलं तो लय दिवस जावं,
लय दिवसाची इच्छा होती ना.
लय दिवस इच्छा होती की रामाचं दर्शन करायला जावं. मेंढर शेरड सोडून आलो, पण देवासाठी ना समजा सोडून आलो. लय मुलूक पण लांब, मुलूक लय लांब, लय लांब.
हा लय लांब ना,
एवढं सोपं आहे का येणं? लय अवघड आहे. यायचं म्हणलं येऊ शकतोय, पण त्याला सात आठ दिवस जाणार, त्याला माणूस मोकळा पाहिजे तेव्हा तरी. माझ्यासारखा तारमळ्या माणूस नाही येऊ शकत. दररोज मी रवळणारा माणूस आहे, दररोज मी जग असतो मी. आज देवासाठी आलो
सगळ्यांनी यायला पाहिजे का?
आणि आलंच पाहिजे. माझं पण म्हणणं आहे देवाला समजायला यावं. तर जीवनामध्ये काय येतं काय नाही बरं का, जीवनामध्ये काय नाही. हेच तीर्थ आपल्याला भेटलं, हेच समाधान, हेच पांडुरंग म्हणायचं. ठल माय तुकाराम महाराज. हे काय भारी काय लय भारी.
नाथ मंदिर. तर आज आपलं बऱ्यापैकी दर्शन झालंय. राम मंदिरात गेलो होतो आपण, प्रभू श्री रामांचं दर्शन घेतलं. हनुमानगडीमध्ये गेलो, हनुमानगडीत बाहेरूनच दर्शन घेतलं. लय गर्दी होती, त्याच्यामुळं बाहेरून आपण मानवंदना दिली. बघू आता रिटर्न यायचा विचार चालू आहे, कधीची फ्लाईट भेटतीये त्यानुसार.
आबा आणायला जाऊन आबा मेंढरा राहिला
आबाला पण चला बोललो होतं, तात्याला पण चला बोललो होतो.
बोललो होतो चला, पण राहिली आता ती मेंढरा नाही होतो त्यांना मी. आबाला बोललो यायचं.
ना ना संध्याकाळी हे दिसतंय ना, हे लाय हे पाईप, ह्याच्यातून पाणी वर उडतं, हे हे मध्ये दिसतंय ना, आणि लाईट लागतं.
हो हा हा त्यातून पाणी संध्याकाळी उडणार म्हणायचं. अरे पाणी नेत होता घरी देवा धर्माला बाटली भरून, पण आता जीवनात घेऊन देतात का नाही, पण नेतो आता पाया पडून कशी तरी एवढी बाटली आपल्या आपल्या मुलकाला घेऊन जाऊ. पाणी हवाच लागतं काय साठी आपलं घरी देवदारामुळे शेळ्या मेंढ्या टाकता येईल.
कशासाठी? तुमची इच्छा आहे का न्यायची?
आमची इच्छा आहे नाही याची.
मी असल्या पाण्याची बाटली एक काय दोन नेऊ आपण.
चालत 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 आनंदाची गोष्ट आहे. दुवा दुवा पाय बी दुवा
देवाला घालायला पाणी का?
हाय देवा धर्माला पाणी घरी तुळजापूरचा ताट आहे.
आणि आपली पण वाटत आहे ना काय आहे घरचं द्यावं त्यांना म्हणतो शेळी मिंडीच्या अंगावर टाकू. हो पाया पड, गंगाच्या पाया पडावं लागतं, गंगाच्या पाया पडावं लागतं. श्रीराम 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 राम जय जय राम श्रीराम राम जय जय राम श्रीराम. पाण्यात बुडावला बरोबर, हा का पाण्यात बुडावला बरं, पाणी बिणी शिरत नाही मोबाईल
नाही ना शिरत, नाही शिरत.
हा
ओरिजिनल मोबाईल आपला.
अरे नेलंय पण ज्ञान किती आलं त्याला, ज्याने मोबाईल काढला त्याला ज्ञान किती पाण्यात बुडतोय तो, त्याच्यात पाणी शिराना.
मग नाना
हा
अजून काय बघायचं राहिलंय का?
अजून पण बघू ना, बघू जसं जसं परमेश्वर बुद्ध्या देईल, जसं जसं ते शरीराला देव सुख देईल तसं बघू आयुष्यात.
हा
तारमळ्या गाडी आहे बाबा, मेंढरवाळे आहे, मेंढर वळणारा माणूस आहे. बापू बिरुगत उभं राहणार आहे बकऱ्याक, बापू बिरू पण बकरी वळायचा. काल दिवसभर बकरी वळून आलो या, असं बापू बिरुगत बकरी वळून दिवसभर वळली, संध्याकाळची निघून आलो या. कारण बकऱ्याकडे लागतंय माणूस, घोडी येत कुत्री येत तीन घरी, असं आहे बाबा, अवघड आहे. सर्वच बघायचं एका माणसाने कसा बघील तो. हा जवान आहे बाबा, काय करतो आहे देवादार माझ्या आशीर्वादाने चाललंय, चांगलं आहे बरं का. देवादार माझ्या काळाने चांगलं आहे बाबा. एवढं की त्यांना आयुष्यात भेटणं गरजेचं आहे. आयुष्यात त्या देवा धर्माला भेटणं लय गरजेचं आहे आणि भेटावा. परत जन्म नाही बरं का, परत जन्म नाही, हेच जन्म परत.
और और एक देना और कप एक्स्ट्रा देना एक.
पुण्यावर आलोय बाबा,
अरे यार
वारा वारा
मैं नानू से फोन ले मेरा।